यवतमाळ जिल्ह्यातील पाटणबोरी इथं ट्री कटिंग न झाल्यानं आणि लाईन बंद न करता काम सुरू करताना देविदास कणाके खाजगी विद्युतचे काम करणाऱ्या लाईनमॅन यांना करंट लागून गंभीर दुखापत झाल्याची घटना घडली आहे. झाडावेलीत अडकलेला कट झालेला केबल वायर जॉईंट ओळखू न आल्यानं अचानक शॉर्ट सर्किट झाला आणि कणाके यांच्या हाताला जबरदस्त झटका बसला. सुदैवानं ते खांबावरून उभे असून हात काढून झटका मुक्त केल्यानं त्यांचा जीव वाचला. पाटणबोरी हे गाव मोठं असल्यानं ट्री कटिंगसाठी विद्युत विभागाकडे दरवर्षी लाखो रुपयांच्या घरात निधी जमा होतो. मात्र प्रत्यक्षात झाडाझुडपांची साफसफाई केली जात नसल्यानं वायर झाडांनी झाकल्या जात आहेत. या निष्काळजीपणामुळेच आज एक खाजगी लाईन दुरुस्ती करणारा लाईनमन मृत्यूच्या दारात जाऊन परतलाय. घटना झाल्यानंतर स्थानिक लाईनमॅन झोटिंग यांना फोन करून लाईन बंद करण्यास सांगितलं, मात्र त्यांनी वेळेवर प्रतिसाद दिला नसल्याची चर्चा आहे. देविदास कणाके हा खाजगी विद्युतचे गेली वीस वर्षापासून गावासाठी व इतरत्रही गावात निष्ठेनं काम करतायत. ग्रामपंचायतच्या विविध कामात सहभागी होत विभागाला मदत करत आलेत. मात्र आज त्यांचा जीव धोक्यात असूनही विभागानं साधी चौकशी न केल्यानं त्यांच्यात खोल नाराजी निर्माण झाली आहे. या घटनेनंतर गावकऱ्यांनी मागणी केली आहे की ट्री कटिंग नियमित व योग्य पद्धतीनं करावे, लाईन बंद न करता काम करणारी पद्धत त्वरित बंद करावी, दोषी कर्मचाऱ्यांवर तातडीनं कारवाई करावी. अभियंता यांनी गावात राहून नियंत्रण करावे. मात्र देव तारी त्याला कोण मारी. आज एक खाजगी विद्युतचे काम करणारा वाचला, पण उद्या कुणीतरी जीव गमावल्यास जबाबदार कोण, असा प्रश्न उपस्थित होत आहे. India news R seven Sandeep Surpam, Yavatmal जिल्हा प्रतिनिधी.
पोलवर चढल्यानंतर सर्व्हिस वायर कट होता आणि त्या सर्व्हिस वायरवर पुरं पोलवर पुरं वेला आणि पुरं झाडं वगैरे येऊन होते. पहिला सर्व्हिस वायर काढला, काढल्यानंतर दुसरा काढा गेला तर दुसरा ते झाडं झाडामुळे दिसला नाही.
तुम्ही कोण्या घराचं काम करायचं काम करायसाठी गेले होते?
आपल्या संतोष पेटकर यांच्या घराकडे.
प्रायव्हेट काम होतं का सरकारी काम होतं का कसं काय?
ना, आपल्या ग्रामपंचायत ग्रामपंचायतचं काम.
ग्रामपंचायत. तुम्ही ग्रामपंचायतचे काम करता कसं का?
हो, ग्रामपंचायतचे काम करतो मी.
तुम- तुमच्याकडे ठेका आहे का ग्रामपंचायतचे काम करायचा?
नाही नाही, टेक ठेका नाही, पण आपले थ्री कटिंग येते आपल्या आपल्याकडे आहे.
अच्छा.
आणि लाईनमनला सुद्धा सांगून आहे का वेळेवर आम्हाला लाईन बंद करून द्यावे बा, तरी त्यांना फोन केला तर त्यांनी वेळेवर लाईन बंद करून देत नाही, काही नाही.
अच्छा. हं. झालं कसं काय घटना?
झाले ते म्हणजे सर्व्हिस वायर कट आहे ते आणि त्याला टेप मारून सुद्धा नाही, काही नाही पूर्ण, आणि पोलवर झाडं इकडे आहे ते दिसलं नाही, त्याच्यामुळे झालं. गेल्या वीस वर्षापासून मी काम करता, पण असं पहिली वेळ घटना झाली आहे.
असं काय म्हणजे हे ट्री कटिंगमुळे झालेलं आहे.
थ्री कटिंगमुळे झालं ते, न न झाल्यामुळे थ्री कट
ट्री कटिंग न झाल्यामुळे आणि ते झाडं असल्यामुळे तुम्हाला ते जॉईंट होते ते दिसून दिसून दिसलं नाही, त्याच्यामुळे झालं.
नाही दिसलं, जॉईंट होतं ते दिसलं नाही, ते दिसलं नाही, त्याच्यामुळे दुर्घटना झाली.
तुम्ही कसे का त्याच्यातून बचावले?
माझ्या नशिबात समजा तर दोन वेळा झटका मारला, दोन वेळा किलांडा मारला, तिसऱ्या झटक्याला हे खाली पडलं मी. ते बरं झालं पोलवरून पडलं नाही, मी पोलला आडी मारून बसलो होतो असं.
अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही ते पोलला आडी मारून बसल्यामुळे सुदैवाने तुम्ही वाचले, नसता तुम्ही तिथे चिपकून बसले असते.
हां, बसले त्याच्यामुळे सु सुरक्षित वाचले ते. बसले असते तर गेलं होतं बस झालं.
संबंधित लाईनमॅन यांना तुम्ही कल्पना दिली का याबद्दल?
हो, कल्पना दिली होती, पण त्यांनी लाईन नाही बंद केली त्यांनी.
हा, काय म्हणलं त्याचं?
तू आज बरोबर करून घ्यावं असं सांगितले होते.
आणि तुम्ही गेले असते तिथे चिपकून राहिले असते तरी लाईन बंद करायचा विषय नव्हता तो, नाही का?
बस बस विषयच नव्हता. दोन वेळा किलांडा मारला आणखी लाईन बंद करून द्यावा, इथे दुर्घटना झाली म्हणतात, येऊन पाहिले बी नाही मग लाईन.
म्हणजे एवढी निष्काळजीपणा आहे त्याची.
एवढं निष्काळजीपणा त्यांनी. फोन केला बा मला करंट लागला, मी या बाई इथं पाच पाठव पहा म्हणून, तरी त्यांनी काही दुर्लक्ष केलं आणि फोन फोन फोनवरच लाईन चालू केली.
बरं. कोणाला तुम्ही फोन केलते?
झोटिंग साहेबांना फोन केले होते का साहेब मला करंट लागला असं झालं बा, या बाई इथं स्पॉटवर पहा म्हणलं तर ते आले नाही काही नाही.
अच्छा. हां. बरं, आता हे तुम्हाला दवाखान्यात कोण घेऊन आलं?
अनिल तिथचे ते सरदार आहे, त्यांनी काम करणार, त्यांनी घेऊन आले आणि अनिल भाऊ आणि विनोद भाऊ ग्रामपंचायतचे कर्मचारी,
कर्मचारी. नाही, सॉरी, ते सर
सरपंच, उपसरपंच.
हा सरपंच उपसरपंच माजी अनिल भाऊ आणि विनोद भाऊ यांनी घेऊन आले दवाखाना.
माजी माजी माजी. बरं, ठीक आहे, ठीक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.